Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. नशीबवान ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये जेव्हा इकडे हा नागेश्वर घरात असतो तेव्हा मात्र हा प्रभास जो आहे तो घरामध्ये त्या गेलेला असतो. आता इकडे ह्या नागेश्वरला प्रभास दिसतो, परंतु त्याला पुन्हा आपल्याला काहीतरी भासच होतोय असं वाटू लागतं आणि तो जाऊन डायरेक्टली पाणी पितो आणि आपल्या रूमकडे चाललेला असतो. तेवढ्यामध्ये हा प्रभास जो आहे तो नागेश्वरला दिसतो आणि नागेश्वरला बघून हा प्रभास तेथून पळून जातो. आता हा नागेश्वर जो आहे तो खूप चिडतो आणि आरडाओरडा करू लागतो. दुसरीकडे गिरिजा जी आहे ती घरात झोपलेली असते आणि गिरिजाचे बाबा जे आहे ते समोर बेडवरती बसलेले असतात, परंतु त्यांना अचानक खूप खोकला येऊ लागतो, कारण ते ड्रिंक करत असतात. त्यांच्या पोटामध्ये खूप दुखत असतं आणि त्यांना खूप त्रास होऊ लागतो आणि गिरिजा जवळ जी आहे ती फुल झोपेमध्ये असते, परंतु तिचे बाबा तिला उठवायला तयार नसतात. त्यांना आता खूप असह्य वेदना होत असतात आणि खूप उलट्या होत असतात. तेवढ्यामध्ये गिरिजाला जाग येते आणि ती आपल्या बाबांना बघते, बाबाजवळ नसतात. आता ती लगेच उठते आणि अरे देवा असं म्हणत लगेच ती बाबांकडे धावत पळत घराबाहेर येते. तर बाबांना खूप उलट्या होत असतात. गिरिजा ही आपल्या बाबांच्या पाठीवरून प्रेमाने हात फिरवत असते आणि बोलते की बाबा थांबा, मी तुम्हाला पाणी घेऊन येते. त्यानंतर गिरिजा ही आतमध्ये येते आणि थोडासा काढा पण त्यांच्यासाठी तयार करते. एका ग्लासमध्ये पाणी आणि तो काढा ते घेऊन आता इकडे गिरिजा ही आपल्या बाबांच्या जवळ येते. दुसरीकडे हा प्रभास जो आहे तो खूप बाहेर पळत असतो आणि त्याच्या पाठीमागे नागेराज जो आहे तो असतो आणि कुठे गेला रे तू, कुठे गेला असं म्हणत असतो. तेवढ्यामध्ये गावातील 4-5 मुलं जी आहेत ती नागेश्वरच्या जवळ येतात आणि विचारतात की काय झालं. तेव्हा नागेश्वर बोलतो की तो प्रभास पळाला, पकडा त्याला. तेव्हा इकडे गिरिजा ही आपल्या बाबांजवळ येते आणि बोलते की बाबा पाणी घ्या. तेव्हा ते गिरिजाचे बाबा जे आहे ते पिण्यासाठी पाणी नकार देतात. तेव्हा इकडे गिरिजा बोलते की बाबा अहो थोडं पाणी पिले की तुमचा त्रास कमी होईल, प्या बरं थोडंसं असं म्हणत गिरिजा आपल्या बाबांना ते पाणी देते. त्यावेळेस इकडे बाबांना आता थोडं बरं वाटतं. इकडे ही गिरिजा जी आहे ती बेडवरती आपल्या बाबांना झोपवते आणि दरवाजा आतून लॉक करून घेते. मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण ह्या मालिकेचे डेली अपडेट जे आहे ते तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचतील. खूप मालिका ही इंटरेस्टिंग होणार आहे, त्यामुळे तुम्ही या आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करण्यास मात्र विसरू नका. दुसरीकडे आता इकडे ही मुलं जी आहे ती या प्रभातच्या पाठीमागे जोरजोरात पळत असतात आणि नागेश्वर जो आहे तो इकडे घरात असतो. बिचारी वासंती जवळ उभी असते आणि ह्या नागेश्वरची बहीण जी आहे ती समोर बसलेली असते. आता वासंती थोडीशी टेन्शनमध्येच असते. तर इकडे ही नागेश्वरची बहीण जी आहे ती आपल्या दादाला बोलते की दादा तुम्ही अजिबात काळजी करू नका. तेवढ्यामध्ये इकडे नागेश्वर जो आहे तो आपल्या बहिणीला बोलतो की आता तर तो नाही हाती लागला तर काय करायचा. दुसरीकडे वासंती सर्व काही या नागेश्वरचं आणि त्या बहिणीचं बोलणं जे आहे ते सर्व ऐकते.
नागेश्वर जे आहे ते ह्या आपल्या बहिणीला बोलतात की तुम्ही कशी औषधं दिली त्याला, तो कसा उभा राहिला आणि कसा पळाला. त्यावेळेस तिकडे ही नागेश्वरची बहीण जी आहे ती लगेच आपल्या दादाला बोलते की दादा, तुमच्याच बायकोने औषधे दिली त्याला, मी नाही दिली. दुसरीकडे प्रभा जो आहे तो खूप पळत असतो आणि ही मुलं जी आहे ती त्याच्या पाठीमागे पळतात. त्यातील एका व्यक्तीने ह्या प्रभातच्या हातावर खूप मोठी काठी जी आहे ती फेकून मारलेली असते आणि ती काठी जी आहे ती त्याला खूप लागलेली असते. त्या बिचाऱ्या प्रभातच्या हातातून रक्त येत असतं. तर आता नागेश्वर जो आहे तो आपल्या बायकोजवळ म्हणजे वासंतीजवळ येऊन उभा राहतो. त्यानंतर इकडे आता नागेश्वर या वासंतीला विचारतो की यामध्ये तुमचा तर काही हात नाही ना? तर बिचारी वासंती नाही असं बोलते. आता नागेश्वर खूप चिडतो आणि आतमध्ये निघून जातो. नंतर इकडे नागेश्वर रूममध्ये येतो आणि इकडे रूममध्ये शोधत असतो. तेव्हा ही नागेश्वरची बहीण जी आहे ती तिथे येते आणि नागेश्वरला बोलते की काय शोधताय दादासाहेब तुम्ही? तेव्हा नागेश्वर बोलतो की तुमच्या नवऱ्याने इथे काय ठेवलं आहे ते मला बघावं लागणार आहे. अहो, तुम्हाला काही सांभाळता आलं नाही असं नागेश्वर आपल्या बहिणीला बोलत असतो. तेवढ्यामध्ये इकडे आता हा नागेश्वर जो आहे तो ह्या दीदीला बोलतो की दीदी, तो जर नाही सापडला तर काय करायचं? तेवढ्यामध्ये समोर एक डस्टबिन असते. नागेश्वर त्या डस्टबिनला जोरामध्ये लात मारतो आणि त्या डस्टबिनमधून काही औषधं गोळ्या जी असतात ती खाली पडतात. आता ही नागेश्वरची बहीण बोलते की अहो, हीच औषधं होती, मला सांगा ही औषधे जर त्याला दिलीच नाही तर तो कसा बरा होणार हो? बघा, ही औषधे तर तशीच आहे असं पण इकडे ही नागेश्वरची बहीण दिदी जी आहे ती नागेश्वरला सांगत असते. दुसरीकडे गिरिजांच्या बाबांची खूप तब्येत बिघडलेली असते आणि ते खूपच ह्या अंगावरून त्या अंगावरून होत असतात, कारण त्यांना खूप त्रास होत असतो आणि त्या बाबांना चांगली झोप पण लागत नसते. गिरिजा आपल्या मनाशी बोलते की बाबा, तुम्ही जर दारू पिले नाही तर तुम्हाला कशाला असा त्रास होईल, नका पित जाऊ ती दारू. मी आता डॉक्टरांकडे जाणार आणि तुमच्यासाठी औषधेच घेऊन येते असं गिरिजा जी आहे आपल्या बाबांना बोलत असते. तेवढ्यात गिरिजाच्या मोबाईलवरती फोन येतो. रात्रीच्या वेळी असा फोन आलेला बघून गिरिजा लगेच तो फोन उचलते आणि इकडे बाहेर येते. आता ह्या गिरिजाला वाटतं की प्रभातचाच फोन आहे. गिरिजा डायरेक्टली बोलते की एवढ्या रात्री का फोन केलाय प्रभास? तेव्हा रुद्राचा हा कॉल असतो. रुद्र लगेच बोलतो की अहो, तुमचं काम होईल बरं का जॉबचं. तेव्हा गिरिजा बोलते की thank you. त्यावेळेस इकडे आता इकडे हा रुद्र बोलतो की फक्त ठीक आहे असंच का, thank you असंच का? त्यावेळेस गिरिजा लगेच बोलते की माझ्या बाबांची तब्येत बरी नाही आहे. त्यावेळेस रुद्र लगेच बोलतो की अहो, मी औषधे घेऊन येतो. तेव्हा गिरिजा बोलते की मी डॉक्टरांकडेच निघाले होते. तर रुद्र बोलतो की मला तिकडे काहीच प्रॉब्लेम नाही आहे, मी येऊ शकतो तुमच्या मदतीला. अहो, तुम्हाला जर काही मदत लागली तर तुम्ही मला कॉल करत जा ना. त्यावेळेस आता गिरिजा जी आहे ती बोलते की अहो, मला माहीत आहे तुम्ही हक्काचे माणूस आहे माझ्या, काही जर गरज लागली तर मी तुम्हाला हक्काने कॉल करेल.
आणि खरोखर तुम्ही माझ्यासाठीच खूप चांगले आहेत. असं जेव्हा ही गिरिजा बोलत असते तेव्हा हा रुद्र खूप खुश होतो. रुद्र बोलतो की हो का. आता रुद्र ह्या आनंदाच्या भरामध्ये पुढे बोलायला जातो, तेवढ्यात गिरिजाने फोन कट केलेला असतो. नंतर गिरिजा जी आहे ती आपल्या मनाशी बोलते की हा कोण माणूस आहे, याच्याशी बोलल्यावर मला खूप बरं वाटतं, काय एवढा आनंद होतो मला या माणसाशी बोलल्यावर, असं गिरिजा ही आपल्या मनाशी बोलत असते. दुसरीकडे नागेश्वर जो आहे तो आपल्या वासंतीचा हात धरतो आणि तिला खूप काही धमकावत असतो आणि बोलतो की माझ्याकडे अजिबात माफी नाहीये. त्यानंतर हा नागेश्वर त्या बिचाऱ्या वासंतीला इतकं काही जोरामध्ये ढकलून देतो आणि तिच्या अंगठ्याला खूप लागतं. बिचारी आई ग आई ग असं करत असते. तेवढ्यामध्ये रुद्र घरात येतो आणि रुद्र आपल्या आईला असं ढकललेलं बघून लगेच आईजवळ धावत पळत जातो आणि बाबांना बोलतो की तुम्ही दोघे इथे उभे असताना सुद्धा माझी आई इथे पडली दिसत नाही का तुम्हाला? अगं आईसाहेब, तुम्हाला काही लागलं का? तुम्ही इथे कशा पडल्या? असं आपला रुद्र आईला विचारू लागतो. तेव्हा इकडे ही नागेश्वरची बहीण जी आहे ती या रुद्रकडे बघते. नागेश्वर सुद्धा बघत असतो. तेव्हा रुद्र आपल्या बाबांवर खूप चिडतो आणि बोलतो की आत्या आणि बाबा, नेमकं काय झालं तुम्हाला सांगायला तोंड नाही का? का तुम्ही बोलायला तयार नाहीत? असं रुद्र आता ह्या आत्यांना विचारतो. आता ही नाटकी आत्या जी आहे ना ती थोडीशी रडायला लागते, नाटक करू लागते आणि लगेच बोलते की अरे रुद्र, मला माहीतच नाही ती कशी पडली ती. ही आत्या जी आहे ती खूप रडू लागते आणि नाटक करू लागते आणि बोलते की वासंती वहिनी पळायला गेल्या आणि पाय अडकून पडल्या, परंतु हे नेमकं काय सुरू आहे मला काहीच कळत नाहीये, असंही आत्या खूप रडू लागते आणि नाटकं बोलू लागते. आणि त्यावेळेस इकडे ही वासंती जी आहे ती आता ह्या आत्याकडे बघते. त्यावेळेस इकडे रुद्र लगेच बोलतो की प्रभास यांच्या पाठीमागे जर आईसाहेब पळाल्या आणि त्या जर पडल्या मग तुम्ही उचललं का नाही त्यांना, असं रुद्र आपल्या बाबांना आणि आत्यांना बोलतो. त्यावेळेस तिकडे नागेश्वर लगेच बोलतो की अहो चिरंजीव, आत्ता तुम्हाला आत्यासाहेबांनी काय बघितलं, जे बघितलं ते सांगितलं आणि जे समोर बघितलं ते बघायच्या आतमध्ये तुम्ही इथे हजर होतात. तुम्ही एक काम करा चिरंजीव, तुम्ही त्यांना त्यांच्या रूममध्ये घेऊन जा, असं नागेश्वर आपल्या मुलाला बोलतो. रुद्र जो आहे तो आपल्या आईला सावरतो आणि इकडे रूममध्ये घेऊन जाऊ लागतो, परंतु तिच्या अंगठ्याला वासंतीच्या खूप लागलेलं असतं, तिला उभं राहणं अशक्य असतं. ती खूप आई ग आई ग असं करत असते. तेव्हा रुद्र बोलतो की खूप त्रास होतोय का आई साहेब, थांबा मी तुम्हाला माझा हात देतो. आणि तो बिचारा रुद्र जो आहे तो या वासंतीचा हात जो आहे तो आपल्या गळ्यामध्ये टाकतो आणि तिला हळूच उचलून घेऊन इकडे रूममध्ये येतो. तेव्हा मात्र ही आत्या जी आहे ती रुद्रकडे बघत राहते, नागेश्वरही बघत असतो. आणि मित्रांनो इतकं काही बघा, शेवटी आईचा एक मुलगा आहे, त्याला आईची माया येणारच ना. आणि ही आत्याची आई तिला खूप जळफळाट होत असतो, कारण या आपल्या रुद्राने आईला उचलून घेतलेलं असतं आणि ह्या आत्याला लहानपणीचे सर्व शब्द आठवत असतात. ज्यावेळेस हा रुद्र लहान असतो त्यावेळेस रुद्र आणि त्याची आई ह्या दोघांना बाजूला करण्यासाठी ह्या आत्याने खूप प्रयत्न केलेले असतात आणि नको नको त्या रुद्राच्या मनामध्ये आईविषयी भरवलेलं असतं. आणि तेव्हा सर्व हे ऐकून ह्या वासंतीला खूप टेन्शन आलेलं असतं. आज रुद्र आणि माझ्यामध्ये जे अंतर पडलं तर ह्या आत्यांमुळेच पडलं असं पण ही आपली वासंती जी आहे ती आपल्या मनाशी बोलत असते. रुद्र इकडे आईला घेऊन उचलून आलेला असतो तेव्हा मात्र वासंती खूपच खुश झालेली असते. दुसरीकडे नागेश्वर जो आहे तो दिदींना बोलतो की दीदी बरं झालं तुम्ही सांभाळून घेतलं. तेव्हा ही बहीण लगेच बोलते की बहीण कोणाची आहे मग ही या नागेश्वरची. तेव्हा नागेश्वर बोलतो की विषय आहे का, अहो हा जो काही प्रभास आहे ना तो कुठल्याही परिस्थितीत सापडायलाच पाहिजे असं नागेश्वर या दिदींना बोलतो. रुद्र इकडे रूममध्ये आईला घेऊन येतो आणि बोलतो की आई खूप दुखतं का? तेव्हा इकडे वासंती बोलते की बाळा तू मला मलम लावलास ना, तू जर माझी एवढी काळजी घेतो तर त्यापुढे माझं दुखणं काहीच नाही आहे. तेव्हा आता रुद्र लगेच बोलतो की मी पाय शेकायला गरम पाणी करून आणतो आईसाहेब, तुम्ही आता ह्याच रूममध्ये थांबा, पायऱ्या चढून तुमच्या रूममध्ये जाऊ नका, पायावर भार पडेल असं रुद्र आपल्या आईला बोलतो. आणि तुम्हाला जर काही हवं असेल तर नक्कीच मला कॉल करा असं पण रुद्र आपल्या आईला आईसाहेब येतो मी असं म्हणत तो तिथून निघून जातो. आता इकडे रुद्र तिथून निघून गेल्यामुळे आई वासंती जी आहे ती देवी आईसमोर हात जोडते आणि बोलते की आई तू पावली मला, अगं आज माझा मुलगा खूप चांगला झाला आहे, त्याच्या मनामध्ये जी आडी आहे ती बाजूला कर आणि तो एकदा मला कधी आई म्हणेल याची मी वाट बघते, आता फक्त एवढीच माझी इच्छा पूर्ण कर असंही वासंती जी आहे ती देवी मातेसमोर प्रार्थना करते आणि प्रभास दादांना सुखरूप ठेव असंही ती आपल्या देवी मातेसमोर हात जोडून बोलत असते. असं बघायला मिळतं की हा प्रभास जो आहे तो इकडे देवी मातेच्या मंदिरामध्ये आलेला असतो आणि समोर देवी मातेची सुंदर मूर्ती असते. आता ह्या प्रभासला सर्व काही आठवू लागतं, कारण प्रभास जेव्हा ह्या आपल्या गिरिजाच्या बाबांना जी गिरिजा लहानपणी दिलेली असते तेव्हा हे सर्व क्षण ह्या आपल्या प्रभासला आठवतात. प्रभास ज्या मंदिरात असतो तिथे आता ही दोन चार मुलं जी नागेश्वरनी पाठवलेली असतात ती तिथे येतात आणि नागेश्वरला बघू लागतात. परंतु तेवढ्यामध्ये नागेश्वर लपून बसतो, त्याला आता चक्कर आलेली असते. तेवढ्यात ही माणसं तिथून पळून जातात. दुसरीकडे गिरिजा जी आहे ती इकडे देवीच्या मंदिरात आलेली असते गिरिजा ही देवी मातेला बोलते की हे बघ देवी माते, तुझ्याशिवाय मला कोणीच मन मोकळं करायला नाही. बाबांची तब्येत बरी नाही आहे, त्यांच्यासाठीच औषधं आणायला चालली आहे मी. तू त्यांना लवकरात लवकर बरं कर, असंही गिरिजा जी आहे ती देवी मातेसमोर बोलत असते. तेवढ्यामध्ये आपला प्रभात जो आहे तो तिथे साईडला बसलेला असतो. त्याला खूप त्रास होत असतो, कारण एका व्यक्तीने त्याच्या हातावरती काठी फेकून मारलेली असते. तेव्हा गिरिजाचं लक्ष जे आहे ते आजूबाजूला जातं. ती आपल्या मनाशी बोलते की नेमकं कोण आहे, कारण या गिरिजाला आता ह्या प्रभातचा थोडासा आवाज येत असतो आणि नक्कीच कोणतरी आहे असं गिरिजा आता इकडे तिकडे बघू लागते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता गिरिजा जी आहे ती रुद्राच्या घरी येते आणि ती खाली पाय घसरून पडणार, तेवढ्यामध्ये हा रुद्र जो आहे तो तिला सावरतो. ती बोलते की तुम्ही माझ्या पण मदतीला आलेत का? तेव्हा रुद्र बोलतो की अहो तुम्हीच माझ्या घरी आल्यात असं पण इकडे हा रुद्र आता ह्या गिरिजाला बोलतो. समोर नागेश्वरचा एक फोटो लावलेला असतो आणि त्याच्या पाठीमागे रुद्र उभा असतो. तेव्हा गिरिजा त्या फोटोकडेच बघत असते. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर नशीबवान या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.